नंतर आपण विषम संख्या पाहणार आहोत. विषम संख्या बघा, मग विषम संख्येची कोणती व्याख्या आहे? ज्या संख्येच्या ज्या संख्येच्या शेवटी किंवा एकक स्थानी किंवा एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असतो एखादा अंक असतो त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. विषम संख्या म्हणतात. चला तर मग आपण विषम संख्या पाहू आता. तर बघा, सत्तावन्न ही संख्या आहे. सत्तावन्न या संख्येच्या शेवटी बघा कोणता अंक एकक स्थानी? सात, म्हणून सत्तावन्न ही कसली संख्या झाली? विषम संख्या. आता ही आहे चारशे त्रेपन्न संख्या. चारशे त्रेपन्न या संख्येच्या शेवटी किंवा एकक स्थानी कोणता अंक आला आहे? तीन, म्हणून ही पण झाली विषम संख्या. कारण आपल्या विषम संख्येच्या व्याख्येमध्ये आपण पाहिले की ज्या संख्येच्या शेवटी किंवा एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. मग विषम संख्या सुद्धा ओळखणे ओळखण्याची म्हणजे कितीही मोठी संख्या असेल तरी ती ओळखता येते. आता ही आहे संख्या चार हजार पाचशे पंचावन्न. मग ह्या चार हजार पाचशे पंचावन्न या संख्येच्या शेवटी म्हणजे एकक स्थानी कोणता अंक आहे? पाच, म्हणून ही सुद्धा संख्या विषम संख्या आहे. संख्या कितीही मोठी असली तरी आपल्याला यावरून लक्षात येते की शेवटी जर एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असेल तर ती संख्या विषम संख्या झाली. मग आता ही संख्या पहा, चार हजार पाचशे वीस. मग ह्या चार हजार पाचशे वीसच्या शेवटी किंवा एकक स्थानी कोणता अंक आहे? शून्य. मग हा विषम आहे का ही संख्या? नाही, कारण का ही समसंख्या आहे. ज्या संख्येच्या शेवटी किंवा एकक स्थानी जर शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल तर ती स त्या संख्येला समसंख्या म्हणतात. म्हणून चार हजार पाचशे वीस ही आहे समसंख्या. बघा, सम आणि विषम संख्या ओळखायचं खूप सोपं आहे. बघा, परत एकदा बघा, समसंख्या ज्या संख्येच्या शेवटी किंवा एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला समसंख्या म्हणतात. नंतर आहे विषम संख्या. ज्या संख्येच्या शेवटी किंवा एकक स्थानी एक, तीन, पाच, सात, नऊ यापैकी एखादा अंक असतो त्या संख्येला विषम संख्या म्हणतात. मग तुम्हाला कितीही अंकी संख्या दिली असेल तर ह्या दोन व्याख्यावरून आपल्याला सम आणि विषम संख्या ओळखता येतात. खूप सोपं आहे. आणि मग मी तुम्हाला त्यापुढं थोडासा स्वाध्याय देणार आहे, तो तुम्ही करा.